मला nandurbar लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करायची संधी आज पक्षाने दिल्याबद्दल मी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी, आदरणीय अमितभाई शाह, आदरणीय JP Naddaji, आदरणीय बावनकुळेजी, आदरणीय फडणवीस साहेब या आणि सर्वच वरिष्ठ नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानते. पुन्हा एकदा पक्षाने माझ्यामध्ये जो विश्वास दाखवून या nandurbar लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची मला जी संधी दिली आहे त्याबद्दल मी पक्षाचे खूप खूप आभारी आहे. मागच्या काळामध्ये या 10 वर्षात मी वेगवेगळे विकासाची कामं अगदी शेवटच्या तळागाळापर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत, शेवटच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम हे यशस्वीपणे केलेलं आहे आणि मला असं वाटतं की त्यामुळेच पुन्हा एकदा या मतदारसंघाची संधी, निवडणूक लढवायची संधी मला पक्षाकडून मिळालेली आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या पक्षाच्या नेत्यांनाही विश्वास देते की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये अजून जोमाने काम करायचा मी नक्कीच प्रयत्न करेन.